नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधरा शार्दूलसोबत भांडण करत असते. शार्दूल तिला आपण म्हणतोय तसंच वागायला सांगत असते, पण वसुंधरा त्यासाठी साफ नकार देते. ती म्हणते की मी तू सांगतोय तसं काहीच करणार नाही आहे. तेव्हा लकी म्हणतो की बरं ठीक आहे, मग त्या भोळ्या भाबड्या बनीला सगळं भोगावं लागणार. हे ऐकल्यावर वसुंधरा म्हणते की तू काय सांगणार त्याला, तुझ्या आधी मीच त्याला सगळं सांगून टाकेन आणि तुझ्याबद्दल सगळं खरं सांगितलं ना की तो स्वतःहूनच तुझ्यापासून लांब राहील. चांगलं वाईट चांगलंच कळतं त्याला, मी चांगलंच शिकवलेलं आहे त्याला. लकी त्याचाच फायदा घेत म्हणतो की हो तू सांग ना, सांगायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तू हे विसरतीयस का, लहान मुलांना डिप्रेशनसुद्धा येतं, ते एकटे एकटे राहू लागतात आणि सगळ्यांपासून वेगळे होतात. तो बनीसाठी तिला धमकी घालत असतो जेणेकरून वसुंधरा घाबरावी आणि आपण म्हणत आहोत ते करावे. वसुंधरा म्हणते की तू असं काहीच करणार नाहीस. तेव्हा शार्दूल म्हणतो की मी काय करू शकतो हे तुला आत्तापर्यंत चांगलंच कळालं असेल, मला जे हवंय ते मी करणारच. आता बनीची काळजी वाटत असेल तर मी सांगतोय ते करायचंच. हे ऐकल्यावर वसुंधरा शांत उभी राहिलेली असते. तो तिच्याजवळ येतो आणि म्हणतो की जास्त काही तुला करायचं नाहीये, त्या आकाशच्या आयुष्यातून निघालीस ना, त्या डिवोर्स पेपरवर साईन करायची आणि तुला जी पण तेवढी ॲल्युमिनी मिळेल ती मला द्यायची आणि तुझं हे तोंड कायमचं इथून काळं करायचं. आमच्या माणसांच्या आयुष्यातून सुद्धा खूप तू लांब जायचंस आणि सगळे पैसे मला द्यायचेस. हे बोलून तो तिथून निघालेला असतो. तेवढ्यात वसुंधरा म्हणते की हे सगळं मी काहीच केलं नाही तर तू काय करशील, तुझ्याकडे काही आहे करायला? शार्दूल म्हणतो की तू तेवढी समजदार आहेस, मी काय करू शकतो आणि काय नाही, त्यामुळे हे घर आणि जी पण तुला आकाशकडून प्रॉपर्टी मिळेल ती सगळी मला आणून द्यायची, अशी तो धमकी देऊन निघून जातो. वसुंधराला खूप वाईट वाटतं, ती तिथे रडत बसते. तिचे आईवडील तिला सांत्वन करतात की बाळा तू भिवू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, असं म्हणून ती शांत बसलेली असते. इकडे आकाश ऑफिसमध्ये जातो, सगळ्या फाईल्स चेक करतो, त्यात त्याला वसुंधराने दिलेले अपडेट्स सापडतात, तेव्हा तो कॅन्सल करतो. अखिल ते तसं करण्यास नकार देतो, म्हणतो की ते क्लायंट्सना खूप आवडले. आकाश त्यावर नकार देऊन म्हणतो की काही नाही, ह्याच्यापेक्षा आपण खूप चांगल्या व्हरायटीज त्यांना देऊ. त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की ह्या दोघांनीसुद्धा आपला खूप मोठा लॉस केलेला आहे, म्हणून आकाश अखिलवर ओरडतो, हे काय केलंय तुम्ही, 30% डिस्काउंट दिलाय, आपलं किती मोठं नुकसान झालंय तुला कळतंय का? अखिल म्हणतो की अरे दादा, ते क्लायंट आपल्या हातून निघालं होतं, मग त्याला थांबवण्यासाठी आपण हे केलं. यावर भास्करसुद्धा अखिलचीच साथ देतो. आकाश म्हणतो की क्लायंट अरे गेलं नसतं, पण तू जर म्हटलास ना ही ऑफर परत येणार नाही तर ते क्लायंट गेलंच नसतं, तुम्हाला बिझनेस कसं करायचं कळतच नाही. अखिल म्हणतो की दादा आम्हालाही डोकं आहे ना, आम्ही आमच्या डोक्याने विचार करू शकतो. तेव्हा आकाश म्हणतो की हे डोकं ना परत वापरायचं नाही. भास्कर म्हणतो की अरे आकाश त्याच्यावर काय ओरडतो, खरं तर मीच त्याला सांगितलं होतं. आकाश म्हणतो की दादा तू तर बोलूच नको, मला तुझ्यासोबत बोलायचंच नाहीये, तू असताना सुद्धा तू अखिलला होला हो कसा म्हणालास, तुला सुद्धा शांत डोक्याने विचार करायला हवा होता.
अखिल खूप चिडतो. दादा आपल्याशी या भाषेत कसं बोलू शकतो, दादाला आपली काहीच किंमत नाही आहे असं म्हणून तो तिथून तडक निघून जातो. भास्कर थांबवण्याचा प्रयत्न करतो पण अखिल तोपर्यंत निघून जातो. इकडे अखिल डोक्याला हात लावून बसलेला असतो. आकाश भास्कर त्याच्याकडे बघतो, तो काहीच बोलत नाही. इकडे विशाखाने घरी फोन केलेला असतो, सॉरी विशाखाने शाळेत मॅडमांना फोन केलेला असतो. जयश्री जबरदस्तीने त्यांच्या दोघात आकाश आणि वसूमध्ये काय बोलणं झालं हे मॅडमांकडून काढून घेत असते, पण तिच्या काहीच हाती लागत नाही. ती खोदून खोदून विचारते पण कोणीच तिकडून काहीच बोलत नाही. हे ऐकल्यावर जयश्रीला खूप राग येतो. ती फोन ठेवते. माधवराव म्हणतात की काय झालं जयश्री? जयश्री म्हणते की ती आकाश आणि वसू भेटले असतील, त्यांच्यात काय बोलणं झालं हे कळण्यासाठी मी तर चिनू मनूच्या टीचरांना फोन केला होता, पण ते काहीच सांगत नाही आहेत. ती जयश्रीला खूप राग येतो. माधवराव तिला शांत बसायला सांगतात. इकडे तनया आणि विशाखा आपला प्लॅन फसला याविषयी बोलत असतात. विशाखा म्हणते की आकाशचं काय करायचं, काय गरज होती याला ऑफिसला जायची. तनया म्हणते की हो ना, मग चांगला आराम करायचा सोडून तो तिथेच थांबला. विशाखा म्हणते की हो, त्यांनी आधीच मरून जायला हवं होतं, तो मरून गेला असता ना तर आपला प्रश्नच मिटला असता. या सगळ्यात ना लकीची आपल्याला गरजसुद्धा लागली नसती. तनया म्हणते हो. तेवढ्यात अखिल तिला येताना दिसतो. तनया लगेच नाटक करते की हो मॉम, मला खरंच खूप दादाची काळजी वाटते. अखिलचं त्या दोघींकडे सुद्धा लक्ष नसतं. विशाखाच्या लक्षात येतं की अखिल इथे आहे म्हणून ही अशी वागते. ते दोघं मिळून अखिलला बसवतात. अखिलला आपलं ब्रेनवॉश करायचा प्रयत्न करत असतात. अखिल एवढा का शांत आहे हे बघून तनया म्हणते की काय झालं अखिल? तेव्हा अखिल म्हणतो की मी दादाचं नेहमी ऐकतो, दादाचं नेहमी विचार करतो, कधी कधी त्याच्यापेक्षा सुद्धा माझ्याकडे भारी आयडियाज असतात, पण मी त्या बाजूला ठेवून दादाला महत्त्व देतो. पण दादा इथे आला ना, दादाला असं वाटतं आम्हाला काहीच कळत नाही, आम्ही त्याचा लॉसच करतोय. तेव्हा तनया आणि विशाखा त्याचे कान भरून थोड्या दिवसांनी तूच मालक आहेस हे त्याला पटवून देतात आणि तू किती कॅपेबल आहेस आणि तू केवढा मोठा एक क्लायंट जपून ठेवला आहेस हे तुला माहीत नाही असं म्हणून अखिलला अजूनच खूप मोठं करतात. इकडे वसू बनीला आणायला आलेली असते. जयश्रीसुद्धा तिथे येते. वसू जयश्रीला बघून खुश होते. ते म्हणते आई इथे? तेव्हा जयश्री म्हणते की हो मी इथे. तुला काय म्हटलं होतं, आकाशच्या आयुष्यातून निघून जा, तरीसुद्धा तू त्याला भेटण्याचे प्रयत्न करतच आहेस ना. आतासुद्धा तू बनीच्या नादाने चिनू मनूला चांगलंच जाळ्यात ओढलेलं आहेस. त्यामुळे वसू म्हणते की अहो आई असं काय करताय, मी का असं करेन? जयश्री म्हणते की मग तुला असं करायचं नाही आहे ना, मग तू बनीला उद्याच्या उद्या शाळेतून काढ आणि दुसरीकडे घाल. तसंही या शाळेची फी माझा मुलगाच भरतोय ना, तुमच्यासारख्या भिकाऱ्यांकडून अजून काय अपेक्षा ठेवणार? वसू म्हणते की अहो असं काय म्हणताय आई तुम्ही? जयश्री म्हणते मी तुम्हाला सांगत नाही आहे, मी जे म्हणते तेच ऐकायचं. तेवढ्यात बनी आणि चिनू मनूसुद्धा शाळेतून येतात. ते आल्या आल्या वसूला मिठी मारतात. जयश्रीला हे आवडत नाही. तेव्हा चिनू मनू म्हणतात की तू दिलेलं सँडविच खूप भारी होतं. बनीसुद्धा म्हणतो की उपमा आजीच्या हातचा खूप छान होता. तेव्हा जयश्री चिडते आणि म्हणते की तुला कुणी यांना उपमा द्यायला सांगितलं होतं? चिनू मनू जयश्रीवरच चिडतात, म्हणतात की का दिल्याने प्रेम वाढतं. हे बोलणं ऐकून जयश्रीला खूप राग येतो.
ती बनीपासून लांब ठेवण्यासाठी चिनूमनूला ओढत ओढत नेत असते. चिनूमनूला बनीच्या आईला आणि बनीला घेऊन घरी जायचं असतं, तरीसुद्धा जयश्री जाते. बनीसुद्धा जाण्यासाठी हट्ट करतो. इकडे वसू बनीला धरून ठेवते आणि आपण तिथे नाही जाऊ शकत हे त्याला समजावून सांगते. जवळजवळ जयश्री त्यांना ओढत ओढत घरी नेते. घरी आल्यानंतर जयश्री चिनूमनूला समजावून सांगते. चिनूमनूला समजावून काय ओरडूनच सांगते. चिनूमनू माधवरावांजवळ कंप्लेंट करतात. तेव्हा ती म्हणते की जास्त झाली नाटकं, मी सांगते ते करायचं, गपचूप जायचं आपल्या रूममध्ये, फ्रेश व्हायचं आणि मग खेळायला जायचं, जास्त बोलायचं नाही, असं म्हणून ती अवनीसोबत त्या दोघींना आपल्या रूममध्ये पाठवते आणि जयश्री चिडलेल्या ह्याच्यात बसते. रात्री आकाश घरी येतो, शांतपणे बसलेला असतो. तो काहीच खात नाही. जयश्रीने त्याच्या आवडीचं जेवण बनवलेलं असतं तरीसुद्धा आकाशला ते नको असतं. हे बघून जयश्री चिडते. आई म्हणतो की, आकाश म्हणतो की आई मी बरं आहे, मला काही हवं असेल तर मी घेतो. भास्कर त्याच्याकडे बघत असतो. ऑफिसमधला दिवस खूप स्ट्रेसमध्ये गेलेला असतो. माधवराव जयश्रीला डोळ्यानेच खुणून शांत राहायला सांगतात. ते झाल्यानंतर माधवराव आकाशशी बोलतात की आकाश, मला तुझ्याशी एका विषयावर महत्त्वाचं बोलायचं आहे. आकाश त्यांच्याकडे बघत राहतो. माधवराव त्याला काहीतरी महत्त्वाचा प्रश्न विचारणार असतात हे आकाशच्या लक्षात येतं. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.